हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अन्नछत्रामध्ये जी आमटी बनवली जाते ती आज आपण घरी बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने खमंग अशी ही आमटी तयार होते. ही आमटी करण्यापूर्वी आपण स्वामींचा एकदा जयघोष करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरला. ती व्यवस्थित आता आपण अशी फेटून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेते मी आणि ती सुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे एकजीव करून घ्यायची आपण ही डाळ. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता इथे एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालून घेते. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. गॅस आपला मीडियम आहे. आता तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. हा आपला पोहे खायचा चमचा आहे, त्याने मी 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे. ती व्यवस्थित अशी तडतडून द्यायची. आता मोहरी व्यवस्थित तडतडायला लागलेली आहे आपली. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेऊया. सेम आपण पोहे खायच्या चमच्याने जिरे पण घालून घेतले आहे. आणि पाव चमचा मेथी दाणे घालून घेऊया. पाव चमचा हिंग घालूया. फोडणीसाठी कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. गॅस आपण मीडियम केला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. टोमॅटो छान असा तेलामध्ये व्यवस्थित असा आपण परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो आपला लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे, जेवढं आपल्या आमटीला लागणार आहे तेवढं, जेणेकरून आपला टोमॅटो जो आहे तो छान असा मऊ होईल लवकर असा. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया आपण. हे नॉर्मल लाल तिखट आहे आपलं. आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया. तुमच्याकडे गोडा मसाला असेल तो घातला तरी चालू शकतो. व्यवस्थित अशी ही फोडणी परतून घ्यायची आपण.
फोडणी परतताना त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊया आपण. याने आपल्या या आमटीला छान असा फ्लेवर येईल. व्यवस्थित असा आपण हा टोमॅटो मऊसर करून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण 1 चमचा धनेपूड घालून घेणार आहोत. सेम अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये जी आमटी मिळते प्रसादासाठी तशीच आपण इथे ही बनवत आहोत. याच्यामध्ये आपण कांदा लसूण काहीही घालणार नाही आहोत, कारण ही प्रसादाची आमटी आहे. चवीला अतिशय भन्नाट अशी लागते ही. आता आपला टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित असा विरघळला आहे फोडणीमध्ये, म्हणजे छान असा मऊसर शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. डाळ अशी पटकन घालायची आपण पूर्ण फोडणीमध्ये आणि लगेचच त्याच्यावरती असं झाकण ठेवायचं, जेणेकरून फोडणी जी आहे ती त्या डाळीमध्ये छान अशी मिक्स होते आणि त्याचा वास इकडे तिकडे जात नाही. आता 2 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेऊया आणि आमटी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊया. इथे मी या डब्यामध्येच व्यवस्थित असं पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला जेवढी पातळ आमटी हवी तेवढी तुम्ही करू शकता. इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता त्याला मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशी मी उकळी येऊन देणार आहे 1-2 मिनटं. आता 2 मिनटं झालेली आहेत. आपली आमटी व्यवस्थित अशी उकळत आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हा चिंचेचा कोळ मी घालून घेते आहे. हा साधारण 2 ते 3 चमचे आहे आणि जेवढा चिंचेचा कोळ तेवढाच गूळ आपण इथे घालून घेणार आहोत. याने आमटीला छान अशी आंबट गोड चव येते. सेम आपली अन्नछत्रामध्ये जशी मिळते अक्कलकोटला प्रसादाची आमटी तशीच ही तयार होते. आता आपण 7 ते 8 मिनिटं ही मीडियम गॅसवरती व्यवस्थित झाकण देऊन उकळून घेऊया. आता जवळजवळ 8 मिनिटं झालेले आहेत. आपण हे ताट काढून घेऊया. आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. अतिशय सुंदर असा वास घरामध्ये दरवळतो आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याच्यावरती थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया. आणि आता आपण ही आमटी जी आहे ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
अशी आमटी जर तुम्ही केलीत तर जेवताना दोन घास जास्तच खाल, इतकी सुंदर ही आमटी लागते. आता आपण ही आमटी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. अशी एवढी ही आपण पातळसर ठेवलेली आहे. ही आमटी खाताना नक्की तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अन्नछत्रामधील अक्कलकोटला खाल्लेली आमटी आठवेल, अशी ही आमटी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.